नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक 13 गणेशाची उत्पत्ती. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषीजन हो, कुमार कार्तिकेयाचे अद्भुत चरित्र ऐकून नारदांना फार प्रसन्न वाटले. ते ब्रह्माजींना म्हणाले, पितामह, तुम्ही ज्ञानाचा अथांग सागर आहात. करुणानिधान भगवान शिवजींबद्दल तुम्हाला सर्वच माहिती आहे. तुमच्या मुखातून कुमाराचे पावन चरित्र श्रवण करून मी खरोखरच धन्य झालो आहे. आता मला विघ्नविनाशक आणि सर्वां प्रकारे मंगल करणाऱ्या गणेशाचे दिव्य चरित्र ऐकण्याची इच्छा आहे, तरी त्याविषयी सविस्तर सांगून मला कृतार्थ करा. नारदांची जिज्ञासा पाहून ब्रह्माजींना अत्यंत आनंद झाला. त्यांनी शिवजींचे स्मरण केले व म्हणाले, नारदा, कल्पभेदाने गणेशाच्या उत्पत्तीच्या अनेक कथा आहेत. एका कल्पात शनीच्या वक्रदृष्टीमुळे त्याचे मस्तक तुटले व त्याला हत्तीचे मुख लावण्यात आले अशी एक कथा आहे. पण मी तुला सांगणार आहे ते गणेश चरित्र श्वेतकल्पातील आहे. त्यामध्ये शिवजींनी गणेशाचे मस्तक तोडले अशी कथा आहे. हे ऐकून तुझ्या मनात संशय उत्पन्न होणे स्वाभाविक आहे. पण शिवजी सृष्टीकर्ता आणि सर्वांचे स्वामी आहेत. त्यांची प्रत्येक कृती ही जगाच्या कल्याणासाठीच असते हे लक्षात घे. असो, आता हे चरित्र आदराने श्रवण कर. एकदा एकांतात गप्पा गोष्टी करताना जया आणि विजया पार्वतीला म्हणाल्या, भवानी, कैलास पर्वतावर शिवजींचे नंदी, भृंगी आदी असंख्य गण आहेत. प्रमथ गणही पुष्कळ आहेत. ते सर्व शिवजींच्या आज्ञेत राहतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे कामही करतात. ते पर्यायाने आपलेही असले तरी त्यांना कामे सांगणे योग्य वाटत नाही. अर्थात आपला असा एकही गण येथे नाही, म्हणून तू स्वतः कोणाला तरी उत्पन्न कर. त्याने फक्त तुझीच आज्ञा पाळावी. सख्यांचे म्हणणे पार्वतीला पटले. मग तीही त्या दृष्टीने विचार करू लागली. एके दिवशी पार्वती स्नान करत होती. त्यावेळी नंदी द्वारावर पहारा देत होता. तेवढ्यात शिवजींचे आगमन झाले. नंदीने त्यांना आत जाऊ नये अशी विनंती केली, पण त्याला धुडकावून ते आत गेले. त्यांना अकस्मात आलेले पाहून पार्वती लाजून उठली. त्या प्रसंगाने पार्वतीला सख्यांच्या बोलण्याचे महत्त्व पटले.
येथे सर्वत्र शिवजींचीच सत्ता चालते. नंदीचा पहारा असूनही आणि त्याने विरोध करूनही ते आत आले हे काही बरोबर नाही. येथे फक्त आपल्याच आज्ञेचे पालन करील आणि दुसऱ्याच्या प्रभावाने जराही विचलित होणार नाही असा कोणीतरी सेवक हवाच, हा विचार तिच्या मनात अगदी दृढ झाला. तिने आपल्या अंगावरील मळापासून शुभ लक्षणांनी संपन्न असा एक दिव्य पुरुष निर्माण केला. त्याचे संपूर्ण अंग सुंदर आणि दोषरहित होते. तो विशाल, शोभायमान आणि महाबलवान होता. पार्वतीने त्याला दिव्य वस्त्रालंकार दिले, अनेक आशीर्वाद दिले. मग म्हणाली, तू माझा पुत्र आहेस आणि सर्वस्वी फक्त माझाच आहेस. तुझं नाव गणेश. तेव्हा गणेशाने विचारले, माते, मी तुझी काय सेवा करू? पार्वती म्हणाली, बाळा, तू माझा द्वारपाल होऊन राहा. माझ्या आज्ञेशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. कोणी दांडगाई करण्याचा प्रयत्न केल्यास त्याला चांगला धडा शिकव. तिने त्याला एक जड सोटा दिला. त्यावेळी त्याचे सुंदर रूप पाहून तिला फारच प्रसन्न वाटले. तिने त्याला हृदयाशी धरले, त्याचे वात्सल्याने चुंबन घेतले. मग त्याला द्वारापाशी बसवून ती स्नानाकरता आत गेली. थोड्या वेळाने शिवजींचे आगमन झाले. ते दरवाजातून आत जाऊ लागले तेव्हा गणपतीने त्यांना अडवले. तो म्हणाला, पार्वती माता स्नान करत आहे, तिच्या आज्ञेशिवाय तुम्ही आत जाऊ शकत नाही. शिवजी म्हणाले, तू कोणाला अडवतोस? मला? मी शंकर आहे हे तुला माहीत नाही का? हे ऐकून गणेशाला राग आला. तो सोटा उगारून म्हणाला, महाशय, तुम्ही कोणीही असा, मला त्याच्याशी काहीही घेणे देणे नाही. मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. तेव्हा शिवजींना राग आला. ते म्हणाले, मूर्खा, हे माझे घर आहे. पार्वती ही माझी पत्नी आहे. मी माझ्याच घरात जात असताना तू मला कोण अडवणार? मग त्याला बाजूला ढकलून ते आत जाऊ लागले. तेव्हा गणपतीने त्यांच्यावर सोट्याने प्रहार केला. ती अरेरावी शिवजींना कशी सहन होणार? ते संतप्त होऊन पार्वतीच्या मंदिराबाहेर उभे राहिले आणि आपल्या गणांना उद्देशून म्हणाले, हा कोण आहे? येथे कशासाठी उभा आहे? जरा याचा समाचार घ्या. अध्याय 13वा समाप्त.